नमस्कार, आपलं धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजचे ठळक घडामोडी.
वाखारकर नगरजवळ राजेंद्र सुरी नगरात श्री पार्श्वभैरव धाम व महापूजा एकशे आठ जोडपी बसले.
मराठा समाजाच्या
वधूवर परिचय माहिती पुस्तिकेचे प्रकाशन डॉक्टर तुषार शेवाळे व डॉक्टर योगेश ठाकरे यांच्या छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मोहाडीत संजीव सोनवणे यांचे पूजा सकाळी नऊ वाजता सुरू करण्यात आली.
छत्रपती संभाजी आज पार्श्वभैरव.
वाखारकर जवळील राजेंद्र सुरी नगरात हा कार्यक्रम झाला. एकशे आठ जोडपी महापूजेला बसले होते. पूजेला बसणाऱ्या जोडप्यांना पूजा वस्त्र, चुनरी, यंत्र, माळा, मुकुट, पूजेची सामग्री पार्श्वभैरव भक्त परिवारातर्फे दिले गेले. पूजेनंतर भैरव प्रसादाचा कार्यक्रम झाला. रात्री आठ वाजता पार्श्वभैरव भक्ती संगीत व कुंभार पाल महाराजांच्या हस्ते आरती करण्यात आली. कार्यक्रमाला यशस्वीतेसाठी मफतलाल गुंदेचा, सुरेश शिवकारिया, सुरेश बंगाली, जितू चौचरिया, मांगीलाल गुंदेचा, हितेश रामसिन्हा, देवीचंद पालेशा, जे एस जी प्लॅटिनम क्लबचे राजेंद्र सिसोदिया, दिलीप कुचेरिया, ॲडव्होकेट आनंद थातेड, उज्ज्वल दुगड, महेश बापना, प्रवीण कुचेरिया, सुशीला खिलोसिया, कमलेश गाडी, विशाल मल्लारा, मफतलाल गुंदेचा, राजेंद्र सिसोदिया, सिरोश सुरेश शियाकारिया आदी प्रयत्न आदी जण प्रयत्नशील होते. या कार्यक्रमाला संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक या कार्यक्रमाला उपस्थित होते.
मफतलाल इंद्रमल जी गुंदेचा, ये संकेश्वर पारसनाथ जिनालय है. इसमें नाकोड़ा भैरवदेव अष्टभुजाधारी और खड़ी प्रतिमा, विश्व की ये पहली प्रतिमा है. इनके ऐसे चमत्कार है कि गांव-गांव के लोग, जैसे यहाँ आज पूजन है, एक सौ आठ पार्श्व भैरव पूजन रखा है. इसमें चेन्नई, दावणगिरी, बेंगलोर, बेलूर, कोल्हापुर, पूना, कई जगहों से लोग यहाँ पूजन करने को आए हैं. और ये दादा का इतना चमत्कार है, नाकोड़ा भैरू दादा का, कि सबको दिन दुखियों को, विघ्न को और अपनी तकलीफ को, विपदा हरने में आज ये मंदिर बन के दस।
मराठा सेवा संघ वधूवर व पालक सूचक परिचय मेळावा कल्याण भवन या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेश महारा मराठा सेवा संघाच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. मेळाव्याच्या पुस्तिकेचे प्रकाशन डॉक्टर तुषार शेवाळे मालेगाव व प्रसिद्ध ऑर्थोपेडिक सर्जन डॉक्टर योगेश ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आले. या मेळाव्यास धुळे, जळगाव व नंदुरबार, नाशिक येथून मोठ्या प्रमाणावर वधूवर उपस्थित होते. डॉक्टर योगेश ठाकरे यांनी मुलींचे वाढत्या वयाच्या संदर्भात येणाऱ्या संतती व इतर समस्यांबद्दल मार्गदर्शन केले. तसेच मामाच्या मुलींचे लग्न संबंधाच्या बाबतीतही मार्गदर्शन केले. प्राचार्य भदाने यांनी कुंडलीचा गैरसमजाबद्दल व अनावश्यकतेबद्दल माहिती दिली. डॉक्टर तुषार शेवाळे यांनीही लग्न संबंध होणाऱ्या गैरसमजाबाबत माहिती दिली. प्रमुख उपस्थिती डॉक्टर तुषार शेवाळे, प्रसिद्ध डॉक्टर योगेश ठाकरे, मेळावा प्रमुख बी टी देवरे, प्राध्यापक Bhadane sir, Shivajirao Pawar, Gulabrao Patil, S S Patil, B N Patil, Prakash Bhadane, Vasantrao Patil, Shantaram Patil, Bhagwan Patil, doctor Sulabha Kanwar, Ujjwala Patil, Shrimati Gangurde, Chandrashekhar Bhadane, B A Patil आदी मराठा समाजाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
व आज आपण जे बघतोय त्यातले वयाच्या नंतर झालेले विवाह, त्याचे दुष्परिणाम या संदर्भात थोडक्यात पालकांशी व उपस्थित वधूवर जे असतील त्यांच्याशी थोडक्यात हितगुज करणार आहे. आज आपण बघतोय की आपल्या समाजात सरासरी लग्नाचं वय हे सत्तावीस अठ्ठावीस आणि त्याही पलीकडे तीसच्या पुढे होत आहे. कारण की आज करिअरच्या मागे आपण धावत असताना योग्य वयाचा टप्पा हा सत्तावीस अठ्ठावीस पर्यंत तो ठीक आहे, पण तिशी नंतरचे जे विवाह आज सुरुवात झालेली आहे, तिशी नंतरच्या विवाहाच्या याच्यात येणाऱ्या ज्या शारीरिक अडचणी आहेत, म्हणजे एक स्त्रीरोगतज्ञ म्हणून आम्ही बऱ्याचदा आमच्या ओपीडीला बघतो की जवळपास तीस टक्के वंध्यत्वाचं प्रमाण वाढत चाललंय आणि हे वंध्यत्व दोघांमध्ये म्हणजे स्त्री आणि पुरुषांमध्ये दोघांमध्ये प्रकर्षाने ह्या दहा ते पंधरा वर्षात जास्त जाणवायला लागलं.
पूर्वी असं म्हणायचे की लवकर मुलामध्ये लग्न केले कमी वयामध्ये तर ते चांगले आपलं वैवाहिक कौटुंबिक आयुष्य घालवू शकतात, पण जास्त शिक्षण झाल्यानंतर त्यांचे विचार जास्त मॅच्युअर होतात आणि विचार मॅच्युअर झाल्यानंतर त्यांचे आवडीनिवडी पण त्यावेळी बदलतात. या सगळ्या गोष्टीवरती आपण एक कुठेतरी तोडगा काढला पाहिजे. मी पुण्याला पी मेडिकल कॉलेजला असताना त्यावेळेला अण्णासाहेब पाटलांच्या प्रेरणेने छत्रपती शिवाजी वैद्यकीय संघटना स्थापन केली होती आणि ह्या संघटनेच्या माध्यमातून काम करत असताना त्यावेळेला तिथं आयुर्वेद कॉलेज, होमिओपॅथी मेडिकल कॉलेज आणि विजय मेडिकल कॉलेज हे सर्व कॉलेजेसच्या एकत्र आमच्या मिटिंग व्हायच्या. त्यातून योगायोगाने काही थोड्याफार आमच्या जमल्या होत्या. तो एक माझा थोडासा अनुभव त्यावेळी वैद्यकीय असताना होता, परंतु वैद्यकीय मालेगावला वैद्यकीय सेवा ज्यावेळेला चालू केली ती करत असताना आणि आजपर्यंत जिथं जिथं सामाजिक कामं असतील त्या त्या ठिकाणी आम्ही आमचे योगदान देत आलेलो आहोत. आणि ह्याच माध्यमातून आपल्या सर्वांची महाराष्ट्रातील आयुर्वेद संस्था जी आहे, मराठा विद्या प्रसार समाज संस्था नाशिकचे, त्या संस्थेच्या माध्यमातून सुद्धा समाजातील जे काही तरुण शिकलेले आहेत किंवा कामावर असले, सर्व्हिसला काही बाहेर आहे, अशासाठी आम्ही वधूवर परिचय मेळावा सुद्धा आम्ही या संस्थेच्या माध्यमातून आम्ही आयोजित करत असतो.
मराठा सेवा संघ वधूवर सूचक मंडळ महाराष्ट्र प्रदेशचा अध्यक्ष म्हणून काम पाहतो आहे. आज या धुळे शहरामध्ये मराठा सेवा संघाच्या वतीने हा दुसरा मेळावा संपन्न होतो आहे. या मेळाव्यामध्ये समाजामधील जे काही अनेक प्रश्न आहेत ते प्रश्न सहजतेने कसे सोडवता येतील यासाठी समाजाचं प्रबोधन करणं आणि समाजात जी काही अतिशय कठीण अशी बाब झाली आहे लग्न जुळवणं, ते लग्न जुळवणं कसं सोपं आणि सहजतेने सोडवता येईल यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करत असतो. यासाठी मराठा सेवा संघाच्या वतीने वेबसाईट सुरू करण्यात आलेली आहे. एक मुला-मुलींची स्वतंत्र पुस्तिका काढण्यात आलेली आहे.
संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज दिनांक तेरा पाच अठरा रोजी रात्री आठ वाजता मोहाडी या गावाला व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील मोहाडी उपनगरात रविवारी रात्री व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. संजय सोनवणे यांचे शंभू चरित्र या विषयावर व्याख्यान झाले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष विनायक बापूजी शिंदे, योगेश अण्णा पाटील, अध्यक्ष आकाश विनायक शिंदे, उपाध्यक्ष संतोष गावडे, कार्याध्यक्ष कुणालभाऊ पवार, नितीन पाटील, नितीन भाऊ गावडे, रवींद्रभाऊ सोनवणे. या कार्यक्रमाचे व्याख्याते संजय सोनवणे, हेमंत बडक, महेश पाटील, सुरेखाताई नांद्रे, डॉक्टर सुलभाताई कुवर, विलास मामा बेहोरेकर, शरद पाटील काळखेडेकर आदी सर्व गावातील ग्रामस्थ या व्याख्यानाला उपस्थित होते.
माणसाने जे आपले थोर नेते होऊन गेले, ज्यांनी आपल्या महाराष्ट्राकरता सर्व शरीर जुळवलं, आयुष्यभर तत्परी जीवन जगले, त्यांनी कधी सुखी जीवन जगले नाही, असे आपले शिवाजी महाराज छत्रपती छत्रपती राजे संभाजी महाराज यांच्या जयंतीला वास्तविक आज यांनी जे व्याख्यान ठेवलेले तर तोला मोलाची माणसं आलेली आहेत.
त्यांचा इतिहास बदनाम झाला. संभाजीराजांच्या जयंतीच्या पर्वावरती आतापर्यंत संभाजीराजा कसा प्रेझेंट करण्यात आला आमच्या समोर? संभाजीराजांचं नाव घेतलं म्हणजे कसं यायचं? संभाजीराजे म्हणजे रगेल आणि रंगेल, संभाजीराजे म्हणजे वास मदिरा आणि मीनाक्षीच्या नादानं कैकाळ असणारा संभाजी राजा असं सावरकरांना वर्णन करावं. माझ्या राजाची अशी बदनामी, राजाच्या मृत्यूनंतर देखील अशी बदनामी. अरे संभाजी राजाला कोणतं व्यसन होतं का? अरे संभाजी राजे हे बदनाम होते का? संभाजी राजांच्या पाठीमागं काय काय बकुळा असेल, तुळसा असेल, कमळा असेल, काय काय पात्र चिपकवली रे ह्या लोकांनी. अरे संभाजी राजाला बदनाम करण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये साडेतीनशे वर्ष होत राहिलं.
परंतु आज खऱ्या अर्थानं पुरोगामी चळवळीचे लोक जागृत झाले आणि ते गावागावामध्ये जायला लागले, गल्ली गल्लीपर्यंत पोचायला लागले, तांद्यापासून तर बांध्यापर्यंत. आणि त्यामध्ये आमच्या माता भगिनी सुद्धा मागे नाहीत. नांदे मॅडम असतील, आमच्या सुरेखाताई असतील, अरे माता भगिनी सुद्धा आता खांद्याला खांदा लावून काम करायला लागल्या आणि महापुरुषांवरचा जो कलंक आहे तो पुसण्याचं काम करायला लागले. संभाजी राजांचा जन्म होतो चौदा मे अठराशे सत्तावन्नला. संभाजी राजांचा जन्म झाला त्यावेळेला काय होती रे या महाराष्ट्राची दशा आणि दिशा, काय होती रे परिस्थिती. आणि त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी नुकतंच काही स्वराज्य संकल्पनेचा पण घेतलेला होता. स्वराज्य संकल्पनेच्या दिशेनं काम चालू होतं. सोळाशे पंचेचाळीसला शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला जिंकलेला होता आणि स्वराज्य थोडं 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 आकाराला येत होतं. स्वराज्याला आकार मिळतो ना मिळतो तोच संभाजी महाराजांचा जन्म झालेला आहे. संभाजी महाराजांचा जन्म झाला पुरंदर किल्ल्यावरती. सईबाई साहेबांच्या पोटी संभाजी महाराजांचा जन्म झाला. संभाजीराजे लहानाचे मोठे व्हायला लागले, परंतु त्याच वेळेला त्याच वेळेला बालराजांना दूध पाजायला आमच्या सईबाई साहेब कार्यक्षम नव्हत्या, कारण त्यांना बाळंत व्याधीचा त्रास झाला होता. आणि सईबाई साहेब बाळाला दूध पाजू शकत नाही म्हणजे सर्जा शंभू राजाला दूध पाजू शकत नाही, अशी परिस्थिती ज्या वेळेला निर्माण झाली त्यावेळेला राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांनी त्या पुरंदरच्या परिसरामध्ये असणाऱ्या कापूरहोळच्या आमच्या धाराऊ गाळे पाटील यांना पाचारण केलं. त्याच वेळेला धाराऊ गाळे ह्या कुणबी समाजाच्या होत्या, त्यांना मुलगी झालेली होती आणि धाराऊ गाळेंकडे गेल्या. जिजाऊ मासाहेब स्वतः गेल्या आणि जिजाऊ मासाहेबांनी धाराऊ गाळेंना सांगितलं तुम्हाला बाळराजेंना दूध पाजण्याची जबाबदारी स्वीकारायची आहे म्हणून. आणि त्यावेळेला धाराऊ गाळेंनी आनंदाने होकार दिला आणि धाराऊ गाळेंना सांगितलं का नाही, राजाच्या पोराला दूध पाजायचंय, मग का नाही. आणि मग आमच्या धाराऊ गाडे तिथं स्वतः आल्या राजगडावरती. राजगडावरती त्यांना पालखीतून नेण्यात आलं आणि पालखीतून नेण्यात आल्यानंतर धाराऊ गाड्यांच्या दुधावरती संभाजीराजांचं उदरभरण व्हायला लागलं. संभाजीराजे तिळा तिळाने लहानाचे मोठे व्हायला लागले आणि त्यावेळेला शिवाजीराजे हे स्वराज्य स्थापनेच्या धामधुमीमध्ये बाहेर फिरत असताना त्यावेळेला त्यांना खऱ्या अर्थानं घडवण्याची जबाबदारी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांवरती येऊन पोचली होती. कारण सईबाई साहेब सईबाई साहेब आजारीच होत्या आणि आजारपणामध्ये सईबाई साहेबांचं निधन झालं. संभाजी राजांचं वय होतं अवघं सव्वा दोन वर्ष. त्याच वेळेला आई सोडून गेली संभाजी महाराजांना आणि बिना आईचं असणारं पोर, निरागस असं पोर संभाजी राजे ज्या वेळेला वाळायला लागले, मासाहेब जिजाऊंवरती दुहेरी जबाबदारी आली. जसं छत्रपती शिवाजी महाराजांना मासाहेब जिजाऊंनी घडवलं तसंच सर्जा शंभू राजाला सुद्धा घडवण्याची जबाबदारी मासाहेब जिजाऊंनीच पेलली आणि मासाहेब जिजाऊंनीच संभाजी महाराजांना नॉलेज द्यायला सुरुवात केली.
आता पहा ठळक घडामोडी. आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.